नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा काकडीचा प्लॉट आहे. 31 दिवस कंप्लीट झालेला आहे या काकडीच्या प्लॉटला आज. आणि अजित 99 या व्हरायटीची आपण काकडी लागवड केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः कन्सल्टंट आहेत, त्याच प्लॉटवर आलेले आहेत. तर त्यांच्याकडून आजच्या या काकडी प्लॉटच्या परिस्थितीविषयी मार्गदर्शन घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतं तुम्हाला, कसा आहे प्लॉट सध्या काकडीचा, कोणत्या स्तरामध्ये आहे आणि त्याला काय सध्या कशाची गरज आहे?
आता एकदम सेटिंगच्या अवस्थेत दिसते.
हां.
त्याला आता मायक्रोन्युट्रिएंटची गरज आहे आणि एक बुरशीनाशक द्यायची गरज आहे.
अच्छा.
एकदम उत्तम अशा स्थितीत एवढ्या उन्हाळ्यात पण प्लॉट तुम्ही सांभाळलाय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. किती छान असं याचा सध्या म्हणजे रंग आहे, अगदी व्यवस्थित आहे. व्यवस्थित पाण्याचं नियोजन केलेलं शेतकऱ्यांनी.
त्याला किती दिवस झालं हे सांगू शकाल का तुम्ही ह्याला?
30 दिवस झालेले आता पूर्ण सेटिंगमध्ये आहे प्लॉट, हे पाहू शकता.
साधारण एक सव्वा महिन्यात चालू होत असते ते एकदम वेळेत आपला प्लॉटची प्रगती चांगली आहे.
खूपच छान आले आहे. कारण आज पाहायला गेलं तर 43 कडं तापमानाचा पारा गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये योग्य नियोजन आणि यांनी मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आपलं नाव कळू शकेल का?
आम्ही शिवचरण कृषी सेवा केंद्र पाथरूड, अक्षय नागरगोजे.
आपला मोबाईल क्रमांक, कोणत्या शेतकऱ्याला काही जर माहिती घ्यायची असेल आपल्याकडनं तर तुमचा मोबाईल नंबर सांगा तेवढा.
8788495005.
छान. मित्रांनो, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्लॉट केलेला आहे. अगदी व्यवस्थित त्यांनी मार्गदर्शन आहे, कमी खर्चामध्ये. त्यांचं एक महत्त्वाचा विशेष असा आहे की शेतकऱ्यांना कमीत कमी खर्च व्हावा आणि अधिक उत्पन्न कसं भेटेल, कारण ते स्वतः शेतकरी आहेत, घरचे त्यांच्याकडे प्लॉट असतात, बाहेरचे प्लॉट करतात. अशा परिस्थितीमध्ये योग्य त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आता सध्या थोडासा करप्याचा प्रादुर्भाव दिसतो आहे, यासाठी आपण कोणता हात घेतला पाहिजे यासाठी?
आता नेटिव्ह द्यायचं ह्याला.
अच्छा, नॅटिव्ह प्लस
नेटिव्हवर होऊन जाईल कवर.
अच्छा, नॅटिव्ह द्यायचा आता. अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता फळमाशीचं पण ह्याला ट्रॅप बसून घ्यायचं मालाला,
हा विषय राहून गेलेला, अगदी महत्त्वाच्या विषयाला त्यांनी छेडलेला आहे. फळमाशीचा ट्रॅप लावून घ्यायचा आहे आपल्याला.
म्हणजे मग आपल्याला फवारणीचा आपला खर्च कमी होऊन जाईल.
हा,
त्याला जे डंक माशी ती डंक मारून खिडकी करणार नाही आणि वाकड्या पण होणार नाही, म्हणजे आपल्या मालाची क्वालिटी कमी खर्चात एकदम ओके राहील.
अच्छा, मेंटेन होईल.
अशा पद्धतीने या झाडाला आता सेटिंग दिसायला लागली बघा.
खूपच छान सेटिंग आहे. आता बघा 43 कडं तापमान गेलेलं आहे. हळूहळू आता काकडीचे भावसुद्धा वाढायला लागलेले आहेत. 30 कडं सोलापूरचं मार्केट आहे. धन्यवाद, धन्यवाद.